भिवंडी तालुक्यातील वेहेळे गावातील समाजसेवक उद्योगपती जितेंद्र दादा पाटील यांचा वाढदिवस त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने साजरा करण्यात आला. यावेळी त्यांचे सर्व नातेवाईक, त्यासोबतच मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्वांनीच त्यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा व्यक्त केल्या. विशेष म्हणजे पाटील परिवाराकडून जितेंद्र दादा पाटील यांना थार गाडी देखील गिफ्ट म्हणून देण्यात आली आहे आणि यावेळी अनेक मान्यवर उपस्थित उपस्थित सर्वांनी त्यांचे अभिनंदन करत त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत.
निमित्ताने वेळात वेळ काढून मला शुभेच्छा दिल्याबद्दल सर्व मित्र परिवाराचे मी हार्दिक आभार मानतो व असाच प्रेम यापुढेही माझ्यावर राहावा ही अपेक्षा करतो.
हॅपी बर्थडे पप्पा. मी पप्पांना थार गिफ्ट दिली.
Thank you.
जितेंद्र पंडित पाटील तसे ते माझे लहानपणापासूनचे वर्गमित्र आहेत आणि त्यांच्या आज वाढदिवसानिमित्त सकाळपासून बरीचशी गर्दी येऊन गेली, परंतु मी थोडा लेट झाल्यामुळं उशीर झाला. पण त्यांना मी एकच शुभेच्छा देईन की ते- त्यांनी आता इथं आज अं, आम्हाला म्हणजे सरप्राईज दिली. फक्त प्रस्तावित होती की थार गाडी आणणार आहे, पण ते काय आम्हाला माहीत नव्हता की थार गाडी आणणार आहे, कधी आणणार आहे ते माहीत नव्हता. पण अचानक थार गाडी त्यांनी घेऊन आल्यात, ही आम्हाला म्हणजे त्यांनी सरप्राईज दिली. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त मी त्यांना एकच शुभेच्छा देईन की त्यांना शंभर वर्ष आयुष्य लाभो आणि प्रचंड भरभराटी आणि सुख समृद्धी, त्यांचं वैवाहिक जीवन सुख समृद्धी आणि भरभराटीने जावो. संपूर्ण परिवार एकत्रपणे राहून संपूर्ण परिवारामध्ये सुख समृद्धी लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
एवढंच आ- आज आ, शुभेच्छा देतो की साहेबांनी आयुष्यभर परिवारासोबत एक अ, चांगल्या प्रकारे राहावं आणि हीच आपली अ, ईश्वरचरणी मी त्यांना प्रार्थना करून सांगतो की त्यांनी एक अ, वाढदिवसानिमित्त परिवारांनी त्यांना जी गाडी गिफ्ट दिलेली थार गाडी, यांचा त्यांनी पुरेपूर गाडीचा फायदा घ्यावा. त्यांनी आयुष्यामध्ये पुढे भावी सरपंच व्हावं आणि या विभागातले भिवंडीतले अ, भावी सभापती व्हावं.